लोकसभा निवडणूक जवळ आली आणि भानामतीचे प्रकार सुरू आहेत. मात्र भानामती करा किंवा आणखी काय, लोकसभेला कोणाला मदत करायची हे आमचं ठरलंय असा टोला आमदार सतेज पाटील यांनी लगावला. इराणी खण इथं बसवण्यात आलेल्या फ्लोटिंग फाउंटनच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते.
स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून इराणी खणीमध्ये फ्लोटिंग फाउंटन बसवण्यात आलंय. आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते या फाउंटनचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी महापौर सरिता मोरे, उपमहापौर भूपाल शेटे, स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख, परिवहन समिती सभापती अभिजित चव्हाण, वसंतराव देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी स्वच्छता सर्वेक्षणातील यशाबद्दल तसंच विविध विकास कामांबद्दल महापालिकेचे पदाधिकारी आणि प्रशासनाचं कौतुक केलं. आपल्या घरासमोरील भानामतीच्या प्रकाराबद्दल बोलताना आमदार सतेज पाटील यांनी भानामती करा किंवा आणखी काहीही करा, लोकसभेला काय करायचं हे आमचं ठरलंय असं सांगितलं.
लोकसभेची निवडणूक लागली आणि भानामती माझ्या घरावर चालल्या. राजू, हे काय बरोबर नाही हं? खरं भानामती करा, काय बी करा, बंटी पाटील काय कुठल्याला भीत नाही. जे <laughs> हा लिंबू बांधू देत, काय करू देत, त्यामुळं माझ्यावर काही परिणाम पडत नाही. आणि म्हणून आम्ही भानामती करा, काय बी करा, आमचं ठरलेलं आहे कुणाला निवडून आणायचं, त्यामुळे आमच्यावर परिणाम काय या ठिकाणी होणार नाही.
यावेळी आमदार सतेज पाटील यांनी महानगरपालिका प्रशासनानं सफाई कामगारांना सन्मानित करावं अशी सूचनाही मांडली. स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांनी फ्लोटिंग फाउंटनमुळे इराणी खणीचं पाणी शुद्ध राहायला मदत होईल असं सांगितलं. उपमहापौर भूपाल शेटे यांनी याच धर्तीवर 20 लाख रुपये खर्चून कोटीतीर्थ तलावात सुद्धा फाउंटन उभारण्यात येणार असल्याचं सांगितलं. यावेळी नगरसेवक राहुल माने, वंदना देठे, दीपा मगदुम, शमा मुल्ला, माधुरी लाड, लाला भोसले, छाया पवार, सुरेखा शहा, प्रतीक्षा पाटील, संजय मोहिते, महेश सावंत, तौफिक मुलानी, वैशाली कदम, माजी नगरसेवक सचिन चव्हाण, राजेश लाटकर, सामाजिक कार्यकर्ते किरण पाटील यांच्यासह आजी माजी नगरसेवक, महापालिकेचे अधिकारी, परिसरातील नागरिक, तरुण मंडळांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.